इथे मस्त वाटतं, इथे मस्त म्हणजे आता पाऊस नाही म्हणून मस्त वाटतं.
3, 2, 1.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे Dodamarg ला. Varun मामाकडे गेलाय काल. काल Varun मामाकडे गेला, त्याला आता तो येतोय, त्याला आणायला चाललं Dodamarg ला. Dodamargपर्यंत ते एसटीने येत आहेत. आता मी त्यांना Dodamarg ला बाईकने पिकअप करणार आणि घरी येणार. या पूर्ण जंगलामध्ये जंगली जानवर असतात, म्हणजे वाघ पण असतो आणि ते गैरडे म्हणतात मोठमोठे, ते असतात. पूर्ण मोठं जंगल आहे इथे, तिकडनं जंगल लागतं. जंगलामधनं हा रस्ता गेलाय, तुम्ही बघू शकता इथे. आणि बघा, हा रस्ता हायवेला जोडला गेला इकडे. गेल्या वेळी मी इकडे आलेलो रात्री संध्याकाळचा, तर इकडे ह्या साईडला इकडे ना गैरडा मोठा टणटणीत एकदम मोठा दिसलेला गैरडा. तो मगाशी पोस्टर ते बघितलेला ना त्याचा, म्हणजे त्यामुळे तो गैरडा, त्याला गैरडा म्हणतात. आता इथे आपण हायवेला आलेलो आहे. हा रस्ता गेला Dodamarg ला गेलाय. रस्त्यामध्ये गृहस्थ भेटलेले, त्यांना एसटीची वाट बघत होते ते, पण ते बोलले की हात दाखवला त्यांनी मला, मी त्या ठिकाणी जातोय, मी सोडतो तुम्हाला.
Varun, Varun,
ए पप्पा बघ, हाय कर.
हे Varun, Varun मामाकडे गेलेला.
हो सांग, हो बोल.
Varun ला न्यायला आलोय मी. Varun,
हाय कर.
चला सरबत पिऊन झाल्यावरती निघूया आपण. आला घरी Varun.
गेम मध्ये घेणार नाही तुला, गेम मध्ये घेणार नाही.
चला मित्रांनो, हा व्लॉग इकडेच संपवतो मी. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.